जालनामधील चंदनझीर पोलिसांना गोतस्करी करणाऱ्या ट्रकला पकडण्यामध्ये यश, चालकावरती गुन्हा दाखल. गोवंश तस्करीची सूचना प्राप्त झाल्यानंतर जालनामधील चंदनझीर पोलीस ठाण्यामार्फत नवीन मोंढा या रोडवरती नाकाबंदी लावण्यात आली होती. या दरम्यान M H twenty G C six five eight zero क्रमांकाच्या आयशर मॉडेलच्या ट्रकवरती जेव्हा पोलिसांना संशय आला, त्यानंतर या ट्रकची तपासणी केली असता या ट्रकमध्ये अवैध पद्धतीने सोळा जनावरं घेऊन चालले असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर चंदनझीर पोलिसांकडनं या सोळा जनावरांना मुक्त करण्यात आलेलं आहे, त्यांना गोशाळेमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. तसेच या ट्रकच्या चालकावरती गुन्हे दाखल करून कारवाई देखील करण्यात आलेली आहे. पाहूया आपण सविस्तर वृत्त. जालनामधील चंदनझीर पोलीस ठाण्याच्या पोलिसांकडनं गोतस्करी विरोधात मोठी कारवाई. काल रात्री जालनातील चंदनझीर पोलिसांना गोतस्करी संदर्भामध्ये माहिती मिळाल्यानंतर चंदनझीर पोलिसांकडनं नवीन मोंढा या रोडवरती नाकाबंदी करण्यात आली होती. या दरम्यान एक आयशर ट्रक क्रमांक M H twenty G C six five eight zero हा पोलिसांना येताना दिसला. या ट्रकवरती जेव्हा पोलिसांना संशय आल्यानंतर या ट्रकची झडती घेण्यात आली. या झडतीमध्ये एकूण ट्रकमध्ये सोळा बैल कोंबून भरले असल्याचे आढळून आले. या प्रकरणामध्ये पोलिसांनी चालकावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचबरोबर जनावरांची सुटका करून त्यांना गोशाळेमध्ये सोडण्यात आलेले आहे. महाराष्ट्रासमवेत भारतातल्या अन्य दहा राज्यांमध्ये गोहत्येवरती बंदी असताना सुद्धा अनेक वेळेला आपल्याला गोतस्करीची वृत्त जे ते पाहायला मिळत असतात. त्याचपैकी एक जालनामधील चंदनझीर पोलीस ठाण्यामार्फत काल रात्री करण्यात आलेल्या कारवाईमध्ये चंदनझीर पोलिसांना अवैध गोतस्करी पकडण्यात मोठं यश. चंदनझीर पोलीस ठाण्यामार्फत सोळा जनावरांची मुक्तता करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या सोळा जनावरांना गोशाळेमध्ये भरती करण्यात देखील आलेला आहे. ट्रक चालकावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.